So hey guys, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं Karishma R Jadhav YouTube channel. तर खूप दिवसानंतर मी आज काढला आहे ब्लॉग. तर आज आहे मकर संक्रांती. तर सर्वांच्या घरी सर्व बाया रेडी होत आहेत, तयारी करत आहेत. तर माझी तयारी झालेली आहे आणि मी खूप साऱ्या रील काढलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला गरमी झालेली आहे. आता मला थोडंसं टचअप परत करून घ्यायला लागेल. तर बघा मी कसं मेकअप केला आहे. तर माझी बहीण शिवानी, तिने माझा मेकअप करून दिला आहे, कारण की तिला जायचं होतं जॉबवर, तर तिने माझा आज जरा लवकर सकाळीच केला, मला येत नाही. त्याच्यामुळे मी ठीक आहे, तुझ्या मनाने कर. तिने माझा मेकअप केलेला आहे. आता आपण बघूया सर्वजण कधी येतात, किती वाजता येतात. तर सर्वांच्या घरी जाऊया. पहिले जाऊया मम्मीच्या घरी. आणि माझ्या सांचीचा सुद्धा मेकअप झालेला आहे बघा. आणि अवतार बिघडला पण परत मेकअप होऊन चॉकलेट खायला लागली. आणि दादा बसलाय तिकडे. दादा पण दाखवा, हा बघा. दादा रागवलाय कारण की त्याचा पतंग माझा रील करता करता माझ्याकडून फाटला, त्याच्यामुळे तो रागवलाय. सॉरी दादा. आता मी त्याला बोलले दुसरा घेऊन देते मी. बघा बघा किती रागवतोय बघा. सिमरन ये ना कर. आता खूप टाइम झालेला आहे, 4 4:30 वाजले. तर आता आम्ही इकडे आलेलो आहेत. आता आम्ही चाललो आहे विहारामध्ये. बघू कोण कोण आले. चला आमच्या मागे.
कुठे विहारामध्ये?
हा.
अजून बायका यायच्या थांबले
पहिलं आपल्याला देवाला हे द्यायचं, वाण द्यायचं, त्याच्यानंतर मग आपला कार्यक्रम लगेच चालू होणार आहे. तर बघू, दाखवू आम्ही तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा.
तर बघा आता रमाबाईला वाण देणं चाललंय करिश्माबाईचं आमच्या. अजून बाकीच्या बायका यायच्या राहिलेल्या आहेत. त्या सांचीची आमच्या लय गडबड आहे. सांची घडी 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 घडी.
हे बघ मला लावते सांची लाव.
हा, लाव सांचे.
लाव मला.
सांची पण लावते.
चांगलं.
वा.
आता मी पण सांगते. आले आले. या का?
करिश्मा.
घे.
घे बाई आमच्यासोबत.
घ्या आणि गोड गोड बोला. आम्ही केळं लाडू दोन्ही आणले.
तुम्हाला कधी?
थांबा ना, मला ते द्यायचे ना अजून.
डोळ्यामध्ये कोणतरी घुसवलं कुंकू.
हे देऊ लागत नाही मला, आहे का? लागते का तू?
नाही बघा कसं मुद्दा म्हणून. अरे बस बस
आमचा भाऊ चांगला राहायला पाहिजे.
ए.
लंबी उमर बननी चाहिए.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, भांडू नका,
नाव घ्या.
हे ननंद भाऊजा येते हा.
भांडू नका. नाव पडेल आहे.
नाव घ्या, नाव घ्या, मग देऊ नका, आम्हाला नाही पाहिजे तुमचं.
नाव असं नाटक करेल. हा. घेता कोणाची राणी?
सिद्धार्थाची राणी. घेता कोणाची राणी?
राजरत्नाची.
हा?
त्यांच्यापासून मोठं झालं आणि यांनी सर आपल्याला दिलंय.
हो ना बाई, त्यांच्यापासून सगळं आहे.
बस या.
बासा येऊन गेलात म्हणे इथं.
आता जेवून गेली ती आकाला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, भांडू नका.
तर काय?
आम्ही तुम्हाला बोलायला पाहिजे भांडू नका, तुम्ही आम्हाला बोलत भांडू नका.
सासू नाही तर मामी आहे.
आता हे झालं ना.
अहो जरा व्यवस्थित टाकी दे तरी आणि मच्छी
मला तोंड भरून खाऊ घालतो मामी.
असं वेगळंच.
ती तोंड भरून गाव.
तुम्ही घेतो का मामी ती माझी?
तू टाकीत असते का मी टाकीत असते? मी तुला चारले.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आम्ही गाई ए नाही नाही, येतो ना भावजा येतो.
गाई.
तिळगुळ घ्या.
आणि गोड गोड बोला.
साखर पण नाही म्हणजे साखर पण नाही, साखर.
टाकली होय काय आलीच नाही तुम्हाला.
साखर कमीच पाहिजे, लय गोड गोड.
सदा स्वागत राहा बाई, असंच राज्य करा.
तर आमचे अजून काही जण बाकी आहेत यायचे, त्यांना खूप उशीर होत आहे. तर आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. त्याला येईपर्यंत आम्ही अर्धा कार्यक्रम करतोय. तर आमचं नावाचं स्टार्टिंग करत आहे. इकडनं करायचं, तिकडनं करायचं?
नाही, तिकडनं करा पहिले पाणी.
तिकडनं करा, तिकडनं.
सुरुवात कर. मोठी आमच्या घराची सोने सोना पहिल्या घेतात.
बोल ना, मग नाव काय? ताटा नाव घे.
अगं.
मला
अभिमानाने द्यावा लागेल जय भीमचा नारा, अभिमानाने द्यावा लागेल जय भीमचा नारा. राहुल नावाचं नाव घेते, करूया भारत उत्तम सारा.
चंदनाच्या पलंगावरती मखमली उशी, चंदनाच्या पलंगावरती मखमली उशी आणि माझं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
दिसलं पाहिजे हिचं नाव केलं पहिले. उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी.
बरं.
उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी. राजरत्न सोबत काढते, राजरत्न सोबत काढते आज सर्वांसमोर सेल्फी.
मस्त मस्त, छान.
साक्षी, मग बोला तुम्ही.
बुद्धाच्या फोटोला हार घालते वाकून, बाबांचं नाव घेते, तुमचं मान राखून.
वा वा वा, छान.
चांदीच्या वाटी साखरेचे कणे, भारतचं नाव घेते बुद्धा पुढे.
आता मामी यावेळेस नाव घे, गपचूप नका बसू.
मला येत नाही ना काही.
टेकणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, सिद्धार्थ नावामुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
एका वर्षामध्ये असतात महिने 12, एका वर्षामध्ये असतात महिने 12. आणि गौतमचं नाव घेते, आनंद झाला.
हे मी नाम विस्ताराविषयी बोलते थोडं.
गौतमचं नाव घेते, आनंद वाढला सारा.
मकर संक्रांत, मकर संक्रांत नव्हे पण आम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करतो, कारण 14 वर्ष लागले आम्हाला मराठवाड्याला नाव देण्यासाठी. खूप संघर्ष करावा लागला, त्याच्यामध्ये कित्येक लोक मेले आणि खूप जणांनी संघर्ष करून तो विजय प्राप्त केलाय. त्याच्यामुळं आजचा हा विजय दिवस आम्ही सेलिब्रेट करतो. तर गौतम वाघमारे यांना विसरून चालणार नाही, कारण त्यांनी आत्मदहन केलेलं विद्यापीठाच्या गेटवरती. म्हणून आजच्या त्या टायमाच्या अधिकाऱ्यांनी चर्चा करून आणि हे नाव म्हणजे विद्यापीठाला नाव दिलं. त्याच्यामुळं औरंगाबाद विद्यापीठाला सर्व जनता जाऊन मोठ्या जल्लोषामध्ये तिळगुळ देऊन उत्साह साजरा करतात. त्यामुळे
मी बाबासाहेब आंबेडकरांचं एक गीत बोलते. मला नाव काही जास्त येत नाही, तर आवाज कमी करताना सगळेजण, तर आम्ही गीत बोलते. तर बाबासाहेब आंबेडकर बडोद्याला गेलेले असतात नोकरीला, तर त्यांच्यासाठी एक गीत बोलते मी. अगे रमा आलो परतून बडोद्यावरून, मी आलो परतून. गेलो होतो नोकरीला, माझा अपमान झाला, मी मोठा साहेब असून आलो परतून बडोद्यावरून, मी आलो परतून. अगे रमा मी आलो परतून बडोद्यावरून, मी आलो परतून. सयाजीरावाचे पेडाव्यारून हाती घेतली नोकरीची आण. पाहुनी जाती भेद मला वाटला या खेद, पाहुनी जाती भेद मला वाटला या खेद, सूर्याची रूढी करून मी आलो परतून.
ए, मला नाव घ्यायचं. मावशीला नाव घ्यायचं, लेट आलं. आम्ही बाहेर आलो, सगळेजण बाहेर थांबले.
शिकून आलो का काय?
गेल्यावर माझं नाव दिलं, भारी टाकलं, मग ते आलंच नाही.
माणूस व्हिडिओ काढूनच बिझी
तिळगुळ गोड बोला.
गोड बोला.
त्या पोरी तयारी करतो वाटतं तुम्ही.
मावशी काय पडू
गजर कोणाचं पडलं बाई तुमचं का?
नाही लेकीचा असेल ग.
हा माझा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सुखाच्या राहा, जोड्या घोड्या नांदा, आयुष्यमान व्हा, अजून यश येऊ द्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बाय. मावशी नाव घेतात, बोला.
संभाजीनगरच्या विद्यापीठाचं नामकरण झालं 14 फेब्रुवारी. संदेशरावांचं नाव घेते मी बुद्ध विहाराच्या दारी.
बापरे वा, एकदम भारी. विहार खरंच गेट आहे ना विहार.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
मामाचं का नाव माहित नाही का तुम्हाला?
नाही, नाव घेऊ का नाही?
घेतच आहे नंतर.
नाही, पूर्ण नाव पाहिजे.
येतच नाही आता.
ऐकायचंय मला.
नाही, आता लोक घेतलंच नाही, आता नाही, येतच नाही.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तुम्ही घ्या ना, तुमचं ऐकू दे बाबाला.
घे.
नाव घे.
घे लोक. चांदीच्या ताटात गुलाबी आंबा, कपिलरावाचं नाव घेते, थोड्या वेळ थांबा.
अरे बापरे.
म्हणजे आम्हाला थांबायला नाही का?
घे करिश्मा नाव.
मी घेतलं ग.
नाही, आता मला ऐकायचं बरं.
मला आता पाठ करावं लागेल.
आका! ये ना बाई. ते जाका ग वाण आमचं झालंय.
वान जा की.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
कपिलने सांगितले मला वान घे. ते लोक तिळगुळच घेणार.
तिळगुळच देतो बाबा.
ही माझी बेस्टी आहे. खा आता, एवढं खायच लागेल तुला. कधी तो कधीच नाही मला.
हा ना.
आम्ही दोघी लहानपणापासून कधी सोडत नाही.
बरं, लय भारी आहे. झालं माझं आपलं झालं.
ए, अक्का!
घेतलं ना तुझे.
गौतम रणशूर.
उखाणा एक बोला.
आता नाही आहे ना, मला नावाची आहे ना.
बोल साधना.
मनीषा.
हे घे.
घेता कोणाची राणी?
शोयलाची राणी. देता कोणाची राणी?
गौतम रणशूरची.
विचार करते.
तर आमचं झालेलं आहे, कारण की खूप लेट आलेलं आहे. आम्ही 4 वाजल्यापासून गेलो होतो.
हा. देता कोणाची राणी?
राज देता कोणाची राणी?
शिवलाची राणी. घ्या नाव आता, चला. पाटील हात जोड्यानं राज्य करा.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सोपं आहे आपल्याला. आले, आले. आपल्याला ते नाही देता राणी आणि घेता राणी.
शिकायला पाहिजे.
राजरत्न. देता कोणाची राणी? बाबा पवार. इकडे बघा.
तुम्ही पण लेट आले.
हो ना.
हा, दिला ना, दिला.
लावायची गरज नाही, इतकं झालं माझ्या.
आता ना पण लावलं, आहे ना.
आता तर एवढं
घेता कोणाची राणी?
राहुलची राणी.
तुम्ही एक एक जण एकच ताट
आम्हाला तर एक नाव द्यायला नाही येत नाही. किती
दोन जे टिंब इकडे तिकडे काय लाड आहे का?
इकडे होती का माहेरी होती का सासरी आली?
हो, जरा आहे, हमको समले.
लय बी हो गई तिरणी.
म्हणजे तू आता इथून काय बोल मम्मी ना?
ए, नाव घ्या, नाव घ्या. हे थांबा एक मिनिट.
आजची राणी. घेता कोणाची राणी?
आम्ही लवकर आवरत नाही म्हणून कंटाळतो आम्ही.
नाही ना कधी.
आम्ही फुल भरलं आणि आरामाने आलं मस्त.
बोला, हे सोपं वाटतं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मी सार काम काज, मी माणूस असून स्पर्श करी न ग कोणी, मी माणूस असून स्पर्श करी न ग कोणी, किती जहर घेऊ पचूनी, आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. अगे.